अपडेटइंडियाTV, हर खबर सच्चाई.
पेठ नाक्यावरील जीवघेणा खड्डा अखेर बुजला, माध्यमांच्या दबावाने प्रशासन जागं. अपडेट इंडिया टीव्हीच्या बातमीचा जबरदस्त इम्पॅक्ट, फक्त 24 तासांत प्रशासन झोपेतून जागं. पेठ नाक्यावरील जीवघेणा खड्डा अखेर मुजवण्यात आला आहे. कित्येक महिन्यांपासून नागरिकांच्या तक्रारी, अपघात आणि वाहतुकीतील गोंधळानंतरही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नव्हती. मात्र अपडेट इंडिया टीव्हीने हा विषय ठळकपणे मांडल्यानंतर केवळ 24 तासांत प्रशासनाने हालचाल केली आणि खड्डा मुजवला. हा रस्ता म्हणजे पेठ, रत्नागिरी आणि पुणे बेंगलोर महामार्गाला जोडणारा मुख्य चौक आहे. या चौकात दररोज इस्लामपूरहून पुण्याकडे जाणाऱ्या तसेच शिराळा, मलकापूर, रत्नागिरी मार्गे धावणाऱ्या गाड्यांची मोठ्या प्रमाणावर ये जा असते. याच ठिकाणी प्रवाशांचा प्रमुख स्टॉप पॉइंट असल्याने शेकडो नागरिक दररोज गाड्या पकडण्यासाठी रस्त्याच्या कडेला उभे असतात. गेल्या काही महिन्यांपासून रस्त्याच्या मध्यभागी असलेला मोठा खड्डा पावसाळ्यात पाण्याने भरून धोकादायक सापळा ठरत होता. अनेक वेळा दुचाकी आणि चारचाकी वाहने त्यात अडकली, काहींचे मोठे नुकसान झाले, तर अनेक नागरिक होऊन जखमी झाले. वाहतुकीतील गोंधळामुळे वाहनचालक आणि प्रवासी दोघेही प्रचंड त्रस्त झाले होते. नागरिकांच्या वारंवार तक्रारींकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले होते. परंतु अपडेट इंडिया टीव्हीच्या सातत्यपूर्ण बातमीमुळे अखेर प्रशासनाने तातडीने पथक पाठवून रस्ता मुजवला. माती आणि खडी टाकून मोठा खड्डा भरला गेला असून वाहतूक सध्या सुरळीत झाली आहे. वाहनचालकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. तथापि मुख्य खड्डा मुजवला असला तरी त्याच्या अगदी बाजूला असलेले आणखी दोन मोठे खड्डे मात्र तसंच राहिले आहेत. त्या खड्ड्यांकडे प्रशासनाने पूर्ण दुर्लक्ष केले आहे, त्यामुळे अपघातांचा धोका अद्याप कायम आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे आता उर्वरित खड्ड्यांचीही तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिक म्हणतात, एका साध्या दुरुस्तीसाठी इतका वेळ लागणे हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे उदाहरण आहे. माध्यमांनी बातमी केल्यानंतरच काम सुरू झाले, पण अजूनही पूर्ण काम बाकी आहे. दरम्यान नागरिकांमधील वाढती नाराजी आणि माध्यमांचा दबाव पाहूनच प्रशासनाने झटपट हालचाल केली असल्याची चर्चा सुरू आहे. खड्डा मुजवून सध्या तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी या चौकाची वाहतूक व्यवस्था, उर्वरित खड्डे आणि रस्त्याच्या दर्जाबाबत नागरिक आता प्रशासनाकडे कायमस्वरूपी उपाययोजनेची मागणी करत आहेत.